नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा तीन अपडेट्स देणार आहे ज्या खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत. पहिली अपडेट आहे मित्रांनो आपल्या विजय केडिया सरांपासून. अर्थातच विजय केडिया सरांना कोण ओळखत नाही, सगळेजण ओळखतात. स्टॉक मार्केटमधले खूप जास्त दिग्गज असे इन्व्हेस्टर्स हे मानले जातात. आणि मित्रांनो, त्यांचा एक फेवरेट स्टॉक आहे त्यांच्या पोर्टफोलिओमधला, तो आहे मित्रांनो वैभव ग्लोबल लिमिटेड. येस मित्रांनो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलेलं आहे. आणि हा जो वैभव ग्लोबल लिमिटेड आहे त्याच्यामध्ये ह्या कंपनीमध्ये ह्यांची एक पॉईंट पंच्याण्णव टक्के ह्या काय ह्या ठिकाणी काय आहे ह्यांची होल्डिंग आहे मित्रांनो. म्हणजे पूर्ण कंपनीमधले दोन टक्के होल्डिंग विजय केडिया सरांनी ह्या ठिकाणी करून ठेवलेली आहे. म्हणजे हा यांचा फेवरेट स्टॉक आहे असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता. एकशे सात करोड रुपयांची टोटल यांची होल्डिंग आहे कशामध्ये, वैभव ग्लोबल लिमिटेडमध्ये. सो पहिला अपडेट आहे वैभव ग्लोबल लिमिटेडबद्दलच. सो मित्रांनो, करंट प्राईस तीनशे एकवीस रुपये चालू आहे आणि वैभव ग्लोबल लिमिटेडने काय केलेलं आहे ह्या ठिकाणी दीड रुपयांचा डिव्हिडंड ह्या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. फेस व्हॅल्यू आहे कंपनीची दोन रुपये आणि दीड रुपयाचा डिव्हिडंड ह्या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. सो आता तुम्ही असं म्हणत असाल की दीड रुपयाच्या डिव्हिडंडसाठी आम्ही हा स्टॉक बाय करू का? अर्थातच मित्रांनो ह्याचं उत्तर नाही आहे, कारण ऑब्वियसली घर जाळून कोणी कोळशाचा व्यवसाय करत नाहीत. माफ करा जर म्हण चुकली असेल तर, किंवा असंही तुम्ही म्हणू शकता की चार आण्याची कोंबडी बारा आण्याचा मसाला, ठीक आहे, असंही आपलं ह्या ठिकाणी गणित बसू शकतं, अशी सुद्धा म्हण ह्या ठिकाणी लागू होऊ शकते. सो मित्रांनो, आता आपण चर्चा करूया की लॉंग टर्मसाठी हा स्टॉक बाय करणं गरजेचं आहे का? तर मित्रांनो बघा, स्टॉकचा जो काही बिझनेस आहे, जी काही कंपनी आहे त्याचा जो काही बिझनेस आहे तो काय आहे, तो कंपनीचा बिझनेस आहे फॅशन ज्वेलरी आणि लाईफस्टाईल ॲक्सेसरीज. ओके, त्यांचं प्रोडक्शन मॅन्युफॅक्चरिंग कंपनी करते आणि त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक रिटेलरसुद्धा ही कंपनी आहे, त्याचासुद्धा हा बिझनेस कंपनी करते. म्हणजे सेक्टर्स मित्रांनो खूप जास्त काय आहे मित्रांनो ह्या ठिकाणी कॉम्प्लिकेटेड सेक्टर आहे आणि रॅपिडली चेंज होणारा सेक्टर आहे. आणि जे सेक्टर्स काय होतात मित्रांनो रॅपिडली त्याच्यामध्ये एकदम ड्रास्टिक चेंजेस येतात, ते ते सस्टेन करणं कंपनीला खूप जास्त ह्या ठिकाणी अवघड होतं. आणि त्याचाच परिणाम तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता की इतक्या चांगले मार्केटमध्ये सुद्धा सहा महिन्यापासून अठरा टक्क्यांचा मायनस रिटर्न, जानेवारीपासून सुद्धा अठरा पॉईंट एकसष्ट टक्क्यांचा मायनस रिटर्न आणि एका वर्षामध्ये तीन पॉईंट अठ्ठावन्न टक्क्यांचा ह्याने फक्त काय दिलेला आहे, पॉझिटिव्ह रिटर्न ह्या ठिकाणी दिलेला आहे. आणि लॉंग टर्ममध्ये जर तुम्ही बघितलं मित्रांनो, ह्याचा जो काय लाईफ टाईम हाय होता तो माझ्या मते नऊशे शहाण्णव रुपये सत्तर पैशांचा होता आणि तेव्हापासून घसरण होता होता स्टॉक आता तीनशे एकवीस रुपये चाळीस पैशांचा ह्या ठिकाणी राहिलेला आहे. म्हणजेच काय, इंडस्ट्रीचे जे काही होणारे ड्रास्टिक बदल आहेत तो हा स्टॉक किंवा ही कंपनी ह्या ठिकाणी काय करू शकलेली नाही, सहन करू शकलेली नाही आहे, हे स्पष्ट होतं ह्या ठिकाणी. आता आपण थोडेसे फंडामेंटल्सवर मित्रांनो ह्या ठिकाणी नजर टाकूया. आता स्क्रीनवर जाऊन मी काय करतो, ह्या ठिकाणी वैभव ग्लोबल लिमिटेडचे जे काही बॅलन्स शीट्स वगैरे आहेत त्याचं मी थोडंसं ॲनालिसिस करण्याचा प्रयत्न करतो. स्टॉक पी मित्रांनो चाळीसचा आहे या ठिकाणी, म्हणजे तो अर्थातच महाग स्टॉक आहे, अजूनही महाग स्टॉक आहे. इतका ड्रॉप होऊन सुद्धा हा स्टॉक काय खूप जास्त हाय पीवर सध्या ट्रेड करत आहे. सध्या मित्रांनो जर तुम्ही ह्या ठिकाणी आणखीन पाहिलं तर कंपनीची जी सेल्स ग्रोथ आहे ती खूप जास्त ह्या ठिकाणी पडलेली आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं, त्यामुळेच ह्या स्टॉकमध्ये इतकं जास्त काय झालेलं आहे ड्रॉप ह्या ठिकाणी आपल्याला प्राईसमध्ये पाहायला मिळतोय, कारण ड्रास्टिक चेंज होत आहेत, कॉम्पिटिशन वाढते, त्याच्यामुळे हा याचा आपल्याला परिणाम ह्या ठिकाणी पाहायला मिळतोय. आता मित्रांनो जर आपण चर्चा केली पी एन एल स्टेटमेंटची तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता मागील वर्षाचा एकशे पाच कोटींचा ह्या ठिकाणी काय होता, नेट प्रॉफिट होता.
मागील पाच वर्षापासून कंटिन्युअसली प्रॉफिट ह्या ठिकाणी काय होत आहेत मित्रांनो, ड्रॉप होताना आपणाला दिसत आहेत. आणि त्याचबरोबर त्याच्या अगेन्स्ट जर आपण बॉरोइंग्स बघितले, बॉरोइंग्स मित्रांनो कंटिन्युअसली वाढताना दिसत आहेत. प्रॉफिट घटतोय, डेट्स वाढत आहेत. आणि त्याचबरोबर मित्रांनो जर आपण ह्या ठिकाणी शेअर होल्डिंग पॅटर्न बघितला, सत्तावन्न टक्क्यांची ह्या ठिकाणी काय शेअर होल्डिंग आहे प्रमोटर्सची आणि ह्या ठिकाणी डी I आयजनी काय केलेलं आहे, ह्या ठिकाणी आपली प्रमोटर होल्डिंग अडीच टक्क्यांची केलेली आहे. एकेकाळी जी अठरा टक्के होती ती आता अडीच टक्के यांनी काय केलेली आहे, आपली प्रमोटर होल्डिंग ह्या ठिकाणी केलेली आहे. अर्थातच एफ I एसनी ह्या ठिकाणी प्रमोटर होल्डिंग वाढवलेली आहे, पण डी I एसनी ह्या ठिकाणी खूप जास्त ड्रास्टिकली ही प्रमोटर होल्डिंग ह्या ठिकाणी घटवलेली आहे असं आपणाला दिसत आहे. सो मित्रांनो कुठेतरी निगेटिव्ह बाबी आहेत, ह्या गोष्टी आपण आपणाला ह्या ठिकाणी पडताळायला हव्या आहेत. ओके, सो अर्थातच डिव्हिडंडसाठी तर हा स्टॉक खरेदी करणं सगळ्यात मोठा मूर्खपणा ठरेल आणि इन्व्हेस्टमेंटसाठी सुद्धा काही जास्त खास गोष्टी ह्यामध्ये मला दिसताना दिसत नाही आहे सध्या तरी. ओके, सो हा शेवटी तुमचा पर्सनल कॉल आहे, ह्यामध्ये बाय करायचं का नाही तो तुमचा पर्सनल आणि वैयक्तिक प्रश्न आहे. बट माझ्यासाठी तर हा पूर्णतः म्हणजे ह्याला मी नोच म्हणेन, बाईंगसाठी सुद्धा, इन्व्हेस्टमेंटसाठी सुद्धा आणि त्याचबरोबर इतर गोष्टींसाठी सुद्धा, म्हणजे डिव्हिडंड वगैरे ह्या ज्या काही गोष्टी असतील त्यासाठी सुद्धा. आता मित्रांनो बघा ह्या ठिकाणी जो नेक्स्ट अपडेट ह्या ठिकाणी निघून आलेला आहे तो आलेला आहे RITES. आता बघा राईट्सचा जो मित्रांनो अपडेट निघून आलेला आहे तो ह्या असा निघून आलेला आहे की ज्या काही कंपनीज आहेत त्या राईट्समध्ये काय करतायत, त्यांनी असं सांगितलेलं आहे की येत्या काही दिवसांमध्ये काही ब्रोकिंग हाऊसेस म्हणतात की सातशे एकोणचाळीस रुपयांचे टार्गेट्स आपणाला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर जे काही दिग्गज इन्व्हेस्टर्स आहेत किंवा जे काही दिग्गज ह्या ठिकाणी ॲनालिस्ट आहेत त्यांचंसुद्धा हेच म्हणणं आहे. सो मित्रांनो बघा कंपनी जी आहे ती काय करते सध्या ह्या ठिकाणी <coughs> सो मित्रांनो बघा कंपनी नेमकं काय करते बघा RITES लिमिटेड. सो मित्रांनो ही जी कंपनी आहे ती सर्व्हिस सेक्टरशी रिलेटेड कंपनी आहे, सर्व्हिस देते कंपनी, म्हणजे जे काही कन्स्ट्रक्शन रिलेटेड सर्व्हिसेस आहेत, इंजिनिअरिंग रिलेटेड सर्व्हिसेस आहेत, त्या कंपनी ह्या ठिकाणी काय देते, प्रोव्हाइड करते. जर आपण थोडंसं डिटेलमध्ये आपण पाहिलं तर ह्या ठिकाणी ते बघू शकता रोपवे, एअरपोर्ट्स, कन्स्ट्रक्शन साईट ज्या काय आहेत, इन्स्टिट्यूशनल बिल्डिंग्स, परत वॉटरवेज, रिन्युएबल एनर्जीज, म्हणजे जे काही प्लांट्स वगैरे जे काही मॅन्युफॅ बनवले जातात त्यासाठी ही कंपनी काय करते, एम्प्लॉईज जे काही प्रोफेशनल एम्प्लॉईज आहेत ते एम्प्लॉईज प्रोव्हाइड करते आणि कन्सल्टेशन प्रोव्हाइड करते. ओके, अर्थातच कन्सल्टेशनचा बिझनेस आहे त्यामुळे असेट लाईट मॉडेल ह्या ठिकाणी खूप जास्त लागू होतं, खूप जास्त अप्लाय होतं. म्हणजे कंपनीची जी काही कॉस्टिंग आहे ती ऑलरेडी ह्या ठिकाणी काय होते, कमी होते. आणि त्याचबरोबर कंपनीचे जे काही मेजर क्लायंट्स आहेत त्यामध्ये एक क्लायंट आहे ते म्हणजे इंडियन रेल्वे. ओके, इंडियन रेल्वेलासुद्धा ही कंपनी काय करते, सर्व्हिस प्रोव्हाइड करते. आणि रेल्वेचे स्टॉक गेल्या काही दिवसांपासून खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म केलेले हे तर तुम्हाला गाईज माहीतच आहे. ओके, त्यामुळे त्याच्या रिलेटेड जे काही स्टॉक्स आहेत ते सुद्धा चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी वाढताना आपल्याला दिसत आहेत. जर मित्रांनो लाँग टर्मचा परफॉर्मन्स तुम्ही बघितला तर I P O आल्यापासून ह्या ठिकाणी तीनशे सत्तावीस टक्क्यांचे रिटर्न्स आहेत दोन हजार अठरापासून. पाच वर्षामध्ये सुद्धा एकशे शहाऐंशी टक्क्यांचे रिटर्न्स आहेत आणि एक वर्षामध्ये ऐंशी टक्क्यांचे रिटर्न्स ह्या स्टॉकने आपल्याला दिलेले आहेत. आता मित्रांनो लाँग टर्मचा जर आपण विचार केला, थोडंसं आपण काय करूया, स्क्रीनरवर जाऊया आणि स्क्रीनरवर आपण बघूया की राईट्सची ह्या ठिकाणी सध्याची कंडिशन काय आहे. सो मित्रांनो ह्याची मला सगळ्यात बेस्ट जी गोष्ट वाटली राईटची त्याचे फंडामेंटल्स. ओके, फंडामेंटल्स जर बघितले तर पस्तीसचा ह्या ठिकाणी पी आहे, अर्थातच थोडासा हाय वाटत असेल, पण ह्याच्या अगेन्स्ट जी मला सगळ्यात चांगली गोष्ट वाटली ती म्हणजे काय, तर कंपनीचे नेट प्रॉफिट कंटिन्युअसली वाढताना आपल्याला ह्या ठिकाणी काय होत आहेत मित्रांनो, कंटिन्युअसली नेट प्रॉफिट्स वाढताना दिसत आहेत. मागील वर्षाचा पाचशे एकाहत्तर कोटीचा प्रॉफिट होता आणि त्याच्या अगेन्स्ट जर तुम्ही कर्ज बघितले तर फक्त पाच कोटींचे आहेत. एकतर सर्व्हिस सेक्टरची कंपनी, त्याच्यामुळे काय आहे ह्यांचा जे काही कॉस्टिंग आहे ते ऑलरेडी कमी आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो काय आहे बॉरोविंग्स ह्या ठिकाणी फक्त पाच कोटींचे आहेत आणि त्याच्या अगेन्स्टचा जो प्रॉफिट आहे तो पाचशे एकाहत्तर कोटींचा आहे. आणि मित्रांनो ह्या ठिकाणी पाहू शकता शेअर होल्डिंग पॅटर्न बहा बहात्तर टक्क्यांचे प्रमोटर होल्डिंग आहे. एफ आय एसने एक टक्क्यांपासून चार टक्क्यांपर्यंत आपली होल्डिंग वाढवलेली आहे आणि डी आय एसने आपली जी होल्डिंग आहे ती अकरा टक्क्यांची या ठिकाणी ठेवलेली आहे. अर्थातच थोडीशी कमी केलेली आहे पण अजूनही समाधानकारक ही होल्डिंग आहे. सो येत्या काही दिवसांमध्ये मी इमिडिएटली म्हणणार नाही की हे टार्गेट्स अचीव होतील काय, सातशे जे काही एक्सपर्ट्सनी टार्गेट दिले आहेत एकोणचाळीस रुपयांचे, सातशे एकोणचाळीस चाळीस रुपयांचे, पण मित्रांनो येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक हा टार्गेट जे काय आहे ते नक्की अचीव करेल. कदाचित दोन महिने लागतील, तीन महिने लागतील, कदाचित असंही होऊ शकते की एक वर्ष लागेल, पण डेफिनेटली ह्याचं फ्युचर मला सध्या खूप जास्त पॉझिटिव्ह ह्या ठिकाणी दिसतंय. मग ही कोणती बाईंग रिकमेंडेशन नाही, आपण फक्त बिझनेस अनालिसिस करतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता मित्रांनो जो नेक्स्ट अपडेट आहे ते अपडेट आहे एन एम डी सीबद्दल. सो मित्रांनो एन एम डी सीमध्ये एक्सपर्ट्सनी येत्या काही दिवसांमध्ये तीनशे रुपयांपर्यंतचे टार्गेट्स दिलेले आहेत. सो आता आपण बघूया हे टार्गेट्स अचिवेबल आहेत का. सो मित्रांनो बघा लाँग टर्म तुम्ही परफॉर्मन्स बघू शकता, दोन हजार आठपासून एकवीस टक्के हा स्टॉक मायनस आहे पहिली गोष्ट. पाच वर्षांमध्ये जर बघितलं तर एकशे अडतीस टक्क्यांचे प्लस रिटर्न्स आहेत, एक वर्षामध्ये एकशे छत्तीस टक्के, सहा महिन्यांपासून गेल्या जानेवारीपासून जर तुम्ही बघितलं तर एक साधारणतः एकवीस टक्क्यांचे रिटर्न्स, चाळीस ते एकवीस टक्क्यांच्या दरम्यान आपल्याला रिटर्न्स या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, म्हणजे पॉझिटिव्ह रिटर्न्स आहेत. कंपनी काय आहे मित्रांनो, मायनिंग सेक्टरची कंपनी आहे. ओके, म्हणजे जे काही लाईमस्टोन, रॉक, फॉस्फेट, कॉपर ह्यांसारखे जे काही ख खनिजे आहेत ती खनिजे उत्खनन करण्याचं काम ही कंपनी करते. ओके, सो मायनिंग सेक्टरची कंपनी आणि पब्लिक सेक्टर कंपनी आहे, ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा. आणि कंपनीचं जर आपण फंडामेंटल्सवर ह्या ठिकाणी जर नजर टाकली, आपण डायरेक्ट काय करूया फंडामेंटल्सवर नजर टाकूया, कारण चार्ट जर बघितलं तर लॉंग टर्मचा परफॉर्मन्स जो आहे तो ह्या ठिकाणी निगेटिव्हच आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. पण करंटली ह्या कंपनीने चांगले परफॉर्मन्स का दिलेले आहेत, कारण इलेक्शन इयर आहे, त्यामुळे सगळेच पब्लिक सेक्टरचे स्टॉक ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने परफॉर्म करताना आपल्याला दिसलेले आहेत. सो आपण त्या गोष्टीवर आपण लक्ष देऊन चालणार नाही. सो पी जर बघितलं तर रिझनेबल पी आहे, तेराचा पी आहे, ठीक आहे. बुक व्हॅल्यूसुद्धा मित्रांनो चांगली आहे, तर सत्याऐंशीची बुक व्हॅल्यू आहे आणि स्टॉक बुक व्हॅल्यूच्या अगेन्स्ट जर बघितलं तर एका रिझनेबल व्हॅल्यूवर सध्या काय करतोय, परफॉर्म करतोय. डिव्हिडंड यील्डसुद्धा दोन पॉईंट फाय नाईन पर्सेंटची आहे, म्हणजे अडीच टक्क्यांची डिव्हिडंड यील्ड आहे. आणि मित्रांनो जर बघितलं तुम्ही तर ह्या ठिकाणी सेल्स ग्रोथ खूप जास्त कंपनीची पुअर झालेली आहे. ऑब्वियसली मायनिंग सेक्टर कधी ना कधी संपणारच आहे, लाईफ टाईम ते चालू राहू शकत नाही. कधी ना कधी मायनिंग सेक्टर्स जे असतात त्यामध्ये बऱ्याचशा साईट्स काही नैसर्गिक कारणांमुळे, का काही राजकीय दबाव असेल, सार्वजनिक दबाव असेल, त्याच्यामुळे काय करावं लागतात, बंद करावं लागतात. सो बिझनेस खूप जास्त कॉम्प्लिकेटेड आहे आणि खूप जास्त असेट इन्व्हॉल्वमेंट असलेला हा बिझनेस आहे. ओके, नेट प्रॉफिट जर बघितलं तर मित्रांनो मागील वर्षात पाच हजार सहाशे कोटीचा नेट प्रॉफिट होता आणि त्याच्या अगेन्स्ट जर मित्रांनो तुम्ही कर्ज बघितलीत तर चारशे ते तेवीस कोटींची कर्ज होती आणि प्रॉफिट जर तुम्ही बघितलं तर ह्या ठिकाणी पाच हजार सहाशे एक कोटींचा प्रॉफिट होता, जो अर्थातच खूप चांगली ह्या ठिकाणी काय आहे मित्रांनो रेशो आहे. ह्या वर्षीचा जर नेट प्रॉफिट बघितलं तर अद्यापर्यंतचा मार्चपर्यंतचा पाच हजार पाचशे कोटींचा नेट प्रॉफिट आहे आणि त्याच्या अगेन्स्ट बॉरोईंग्स आहेत मित्रांनो तीन हजार तीनशे एकोणसाठ करोडचे, म्हणजे अचानक बॉरोईंग्स ह्या ठिकाणी वाढलेले आहेत. आणि ह्या बिझनेसमध्ये हाच प्रॉब्लेम असतो, असेट जास्त इन्व्हॉल्व असतात, ठीक आहे, त्यामुळे जे काही बॉरोईंग्स आहेत ते एकदम ड्रास्टिकली वाढतात, ड्रास्टिकली ह्या ठिकाणी कमी होत असतात. ओके, सो मित्रांनो जर तुम्ही पाहिलं तर जो सपोर्ट ह्या ठिकाणी जर मला दिसतोय ह्या ठिकाणी ते दोनशे चाळीस रुपयांचा पहिला सपोर्ट दिसतोय आणि दुसरा सपोर्ट दोनशे रुपयांचा दिसतोय. सो मित्रांनो जर तुम्ही हा स्टॉक बाय करणार असाल तर पी ओ सी स्टॉक आहे, सो डिव्हिडंडसाठी आणि त्याचबरोबर टेम्पररी बाईंग करायची असेल तुम्हाला, टेम्पररी गेनसाठी तुम्ही हा स्टॉक बाय करू शकता, बट दोनशेच्या लेवलपर्यंत हा तुम्ही स्टॉक बाय करू शकता. दोनशेची लेवल जर तुम्हाला मिळाली तर तुम्ही हमखास बाय करू शकता. करंट लेवलला सुद्धा बाईंग बनवू शकते, बट he थोडीशी रिस्की बाईंग होईल. सो बेटर वे तुम्ही थोडासा वेट करा. दोनशे रुपयांच्या लेवलपर्यंत हा जर स्टॉक तुम्हाला भेटत असेल तरच तुम्ही ह्यामध्ये बाईंग करावी अशी माझी या ठिकाणी रेकमेंडेशन आहे. ओके, मी कोणत्याही पद्धतीची फोर्सफुली रेकमेंडेशन तुम्हाला देत नाही आहे, फक्त हे माझा सुझाव आहे. ओके, कोणत्याही पद्धतीचा हा कॉल नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, पण अशा स्टॉक्समध्ये मी जनरली ह्या ठिकाणी काय करत नाही, इन्व्हेस्टमेंट किंवा कोणत्या पद्धतीचे ट्रेड्स मी ह्या ठिकाणी घेत नाही किंवा प्रेफर करत नाही. सो मित्रांनो I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.